हा स्लीवचा पार्ट आहे, पण ह्याला डिझाईन असल्यामुळे अस्तरच्या साईडला मी अगोदरच टिप मारून घेणार आहे, म्हणजे हे डिझाईन टिपामध्ये जाणार नाही. अशा प्रकारे मी स्लीव्जला अस्तर लावून घेतलं आहे. नंतर ते एकसारखं कटिंग करून ब्लाऊजला जोडणार. ही दुसरी स्लीव्ज आहे, पण हिला मेन फॅब्रिक कमी पडत आहे. इथं मी एक जॉईंट देणार आहे. अशा प्रकारे जॉईंट दिल्यावरती बाहेरच्या साईडला जॉईंट दिलेला दिसत नाही, हे अस्तरमध्येच झाकून जातं जॉईंट. अशा प्रकारे फ्रंटचा भाग मी अस्तरला लावून घेते. अशा प्रकारे अस्तर लावून घेतले आहे पुढच्या बाजूला. प्रिन्स कटचे तिथे थोडेसे मला मेन फॅब्रिक कमी पडले आहे, म्हणून कटिंगच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सांगितले होते. इथं एक इंचाचा मी जॉईंट देणार आहे. अशा प्रकारे जॉईंट दिल्यानंतर त्याच्यावरती येथे दाबटीप घालायची. तर अस्तर जोडण्याच्या अगोदर जॉईंट दिल्यानंतर जॉईंट बाहेरनं दिसून येत नाही. हे एक्स्ट्रा झालेलं कापड नंतर मी सर्व कट करून घेणार आहे. नंतर बारी आली बॅक साईडची. मी अगोदर हा गळा जॉईंट करून घेऊन नंतर बाकीचे गळा सुईचा करून मग बाकीचे टिपा घालून इथं गळ्याला ह्या साईडला गळ्याला मी क्रॉसपट्टी लावणार आहे. अशा प्रकारे मी सर्व अस्तरच्या साईजने मेन फॅब्रिक कट करून घेतले. हे ते सर्व पार्ट व्यवस्थित कट करून घेतले, फिनिशिंग त्याच्यामुळे छान येते. अशा प्रकारे मी पानगळ्यासाठी ह्या पट्ट्या कट करून घेतल्या आहे पानगळ्याच्या शेपने. मी जॉईन केल्यावरती नंतर तुम्हाला दाखवतेच. पुढच्या गळ्यासाठी मी हा पानगळ्याचा आकार देऊन दुसरी पट्टी तयार केली आहे, ती मी याला आता जॉईन करून घेणार आहे.
अशा प्रकारे पट्टी जोडल्यानंतर ह्याला छोटे छोटे कट लावून मग गळा गळा व गळ्याची पट्टी वळवून घ्यायची. अशा प्रकारे मी पुढच्या गळ्याचा आकार पान गळ्याचा मी तयार करून घेतला आहे. अशा प्रकारे मी दोन्ही फ्रंटचे बाजू पान गळ्याचा आकार देऊन घेतला आहे.
इथे आपल्याला हुक लुक पट्टी जोडून घ्यायची.
कसा वाटला आहे नक्कीच सांगा मला. अशा प्रकारे मी दोन्ही फ्रंटचे भाग प्रिन्सला जोडून घेतले आहेत.
नंतर हे असे दोन्ही पार्ट जोड जॉईन करून घेतल्यानंतर हुक लुक पट्टी लावायची व खालनं एक दुमडपट्टी देऊन त्याला दाब टीप द्यायची खालच्या साईडला. नंतर शोल्डरचे दोन्ही भाग घेऊन अगोदर बाहेरच्या साईडने छो बारीक टीप मारायची. नंतर सुईची बा उलटी बाजू करून परत टीप घालायची, म्हणजे असं दसकटलेलं कापड दिसत नाही. कापड आतमधल्या साईडला ओपन कापड आतल्यामधल्या साईडला दबून जाते. हे अशा प्रकारे. नंतर आपल्या स्लीव जोडून घेतल्या. नंतर बाहेरच्या साईडने अगोदर एक टीप घालून घ्यायची फिटिंगसाठी. नंतर उलटी बाजू करून आतनं टीप घालायची, म्हणजे ते पण आतल्या साईडला टीप जाऊन अगदी व्यवस्थित ब्लाऊज दिसतो. पूर्ण झाल्यावरती असा हा बोट नेक ब्लाऊज आपला तयार झाला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या व्हिडिओ पाहत असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.